अगं आई आई ये.
अमोल पांचाळ आलेला आहे. काय मिक्स बिक्स नाहीये, स्प्राईट विथ. बोल बोल बोल, नक्की नक्की.
झोपू की झोपा वडवू?
सुरुवात झालेली आहे.
गणपती बाप्पा विघ्नार्थाचा,
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे वाईब्स विथ कुणाल. आणि हा आपला असणार आहे दुसरा व्लॉग. आपण चाललो आहोत गुहागरला आणि आपण ह्यावेळेला एकटे नाही चाललो, तर आपण चाललो आपल्या सगळे जीवाभावाचे मित्र आहेत, जे आम्ही लहानपणीपासून एकत्र आहोत, त्यांच्यावर चाललोय. आणि ह्या व्लॉगमध्ये हा जो व्लॉग असेल हा तुम्हाला सिरीजमध्ये बघायला मिळेल, कारण आम्ही चाललोय शुक्रवार, शनिवार आणि रविवार. आज गुरुवार आहे, आम्ही आज निघतोय आणि आता वाजले आहेत आमच्या घड्याळामध्ये 10:45. ॲक्च्युअली आमचा टायमिंग होता 9चा, पण तुम्हाला माहिती आहे ना, सगळे येतात, कामावरून येतात, सगळे बिझी असतात. आता निघायला थोडा उशीर होतोय, त्यामुळे 11 वाजता तरी आम्ही टार्गेट ठेवलं, आता निघू आम्ही. आणि हो, सांगायचं राहिलं, जो आपला पहिला ब्लॉग होता त्र्यंबकेश्वरचा, त्याच्यावर तुम्ही जे प्रेम दाखवलं त्या ब्लॉगवर आणि तुमच्या ज्या प्रतिक्रिया होत्या ते बघून मला खूप बरं वाटलं. असंच तुमचं प्रोत्साहन मला मिळत राहो प्रत्येक ब्लॉगला आणि येणाऱ्या सगळ्या व्हिडिओजवर तुम्ही अशाच प्रकारे प्रेम करत राहा, लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा. त्याच्याने जो मला मोटिवेशन मिळाला तो खूप चांगला आहे. आणि ह्या ब्लॉगमध्ये आज आपल्याबरोबर आहे आपला भाऊ, जो याचं नाव आहे केतन आवटे, आणि हा पण आज आपल्याबरोबर असणार आहे. आणि बरेचसे मित्र आहेत जे आपले जीवाभावाचे मित्र आहेत, हॅशटॅग जीवाभावाचे. तर हा आपला ड्रोन आहे आणि याचबरोबर आपल्याला तेजस आपला एक मित्र आहे, आपला भाऊ आहे, त्याने हा एक ड्रोन दिलेला आहे. तो पिकनिकला येत नाहीये, त्याला कामानिमित्त सुट्टी नाही, त्यामुळे तो येत नाही, पण त्याने पण हा ड्रोन दिलेला आहे. हे बघा, हे आहे गिफ्ट्स. या पिकनिकमध्ये खूप धमाल असणार आहे, एन्जॉय असणार आहे आणि हे त्याच्याबद्दल आम्ही जे गेम्स खेळणार आहे त्याच्याबद्दल हे गिफ्ट त्यांना गिफ्ट देण्यात येतील. आणि त्याच्यानंतर ही आपली छोटी सॅग आहे आणि ही आपली बॅग आहे, याच्यामध्ये माझ्या आणि केतनचे दोघांचेही कपडे आहेत. तर बघत राहा व्लॉग तुम्ही, इथून पुढे बरंच काही तुम्हाला बघायला मिळेल, कारण हा व्लॉग फक्त व्लॉग नसणार आहे, तर ह्याच्यामध्ये बऱ्याचशा काही धमाल गोष्टी असणार आहेत आणि याच्याबरोबर गेम्स सुद्धा आम्ही खेळणार आहे सगळे मित्र. आणि नक्कीच तुम्हाला हा व्लॉग बघून तुमच्या मित्रांबरोबर पण अशी एक सहल करायची इच्छा वाटेल. आणि जर तुम्हाला हा व्लॉग बघून जर ती इच्छा वाटली तर तुम्ही पण सुद्धा नक्कीच एक प्लॅन करा मित्रांबरोबर अशी पिकनिक करायचा. आता आपण जाऊया खाली आणि मग तिकडनं एक एक मित्राची तुमच्यावर ओळख करून देतो. आता गाडीला आम्ही हार घालत आहे आणि आपली ही गाडी आहे, टेम्पो ट्रॅव्हलरमधनं आपण चाललो आहे. आम्ही एक सगळे 20-22 मित्र आहोत सगळे. पहिल्या गाडीला हार घालून घेऊया.
विघ्नार्थाचा. श्री गणपती गजानन महाराज आज या ठिकाणी तुझे सर्व कार्यकर्ते, तुझे गणेश भक्त या ठिकाणी आज हात जोडून उभे आहेत आणि त्यांना आनंद आनंद आशीर्वाद दे आणि त्यांना मजा करण्याची एक संधी दे आणि तिकडे या ठिकाणी पुन्हा येण्याची ना आनंदाने या ठिकाणी पार पडू दे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती कारण विघ्नार्थाचा महादेव.
चला आता गाडीची पूजा करूया आपण आणि मग गाडीची पूजा केल्यानंतर आपण
जाऊया.
इथून आपला जो प्रवास आहे त्या प्रवासाला आपण चालू करूया.
महाराज की.
जय. चला तर आता आपला देवांना नारळ देऊन हार घालून झालेला आहे आणि आता आपली गाडी प्रस्थान करेल गुहागरच्या ट्रिपला. हे सगळे आम्हाला सोडायला आलेले आहेत. माझे पप्पा उभे आहेत. इथे हे प्रकाश काळे साहेब आहेत, जे विजिलन्सचे सिनियर इन्स्पेक्टर आहेत. आणि हा सगळ्यांचा लाडका बबली बाय, बबली बाय the Sanket Gandhi, Sanket Gandhi पळाला. तर हे सगळे आपल्याला सोडायला आले आणि हे सगळे आपले मित्रमंडळी आहेत. हॅशटॅग सगळे जीवा भावाचे. तर चला आता आपण निघूया एक एक जण. तर आता आपला एक मित्र आहे अमोल पांचाळ म्हणून, तो अजून कुठे माहित नाही, येतो येतो बोलला 10:30 पर्यंत, पण अजून काय आला नाही. आता आपण सगळे त्याची वाट बघतोय आणि सगळे आता असेच उभे आहेत इकडे, त्याचीच वाट बघतायत, कधी येतोय कधी येतोय चाललाय. स्पेशल गेस्ट म्हणून आपण त्याला स्पेशल गेस्ट अपिअरन्स देऊया त्याला तो आल्यावर आता. आणि आपण ज्याची वाट बघत होतो, आपला जो स्पेशल गेस्ट आहे अमोल पांचाळ आलेला आहे. आणि अमोल पांचाळ आलेला आहे अशा प्रकारे. <laughs> फायनली आपण आता इकडनं निघतोय आणि आपण ज्याची वाट बघत होतो आलेला आहे. आता सगळे, आता तुम्हाला मी एकेकाची ओळख करून देतो. हा आपला आहे अजय दादा कालेकर, आलाय मंगेश नाईक,
么么哒，
Pawar साहेब, संदेश पवार आलाय, शुभम मयेकर, आजचा the boss Bunty दादा, अरे अश्वदा, अक्षय कुळिये,
喂
Fardeen Kazi, आणि आला बबली
ええ
भाई संकेत गांधी, हाय पिंट्या, प्रथमेश कुलकर आणि आपला राजू राणे, यदू पाव पाव, अरे अरे बाब्या सागर कुलकर,
喂么么哒，喂
अरे अभिषेक शेळके, सुशांत वारिक, अरे आलेला आहे इंडियन प्लेअर, आई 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 आदित्य भोळे आणि आपला भाऊ केतन आवटे आणि युनियन बँकेचे मॅनेजर Rohan काळे आणि आपल्या सगळ्यांचा लाडका विजा मामा इकडे आलेला आहे.
喂。えええ
विजा मामा
えええ。
आणि आपल्याला आता सगळे बाहेर जे आहेत ते सी ऑफ करायला आलेले आहेत. हे सगळे आपले वडीलधारे माणसंच आहेत सगळी, हे आपल्याला सगळे सी ऑफ करायला आलेले आहेत आता. आणि हा जो गाडीने हात दाखवतो बाईकने, हा आपला सिद्धेश गोपाळ मित्र आहे. आपण त्याची एक वेगळी ओळख करून दाखवूया. आणि काकी पण आलेले आहेत सी ऑफ करायला, सगळे सी ऑफ करायला आलेले आहेत आपल्याला. निघालो आपण. Bye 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 सगळ्यांना, सगळ्यांना बाय बाय. गणपती बाप्पा करता मारुती की. आणि
पार्वती.
अरे अरे महादेव. अशा प्रकारे आपला प्रवास चालू झालेला आहे. आणि आता आपण इकडनं पहिला जाणार आहे आपल्यावरती करप्या मारुतीचं मंदिर आहे, तिकडे आपण हार आणि नारळ देऊ करप्या मारुतीला आणि मग तिकडनं आपण आपल्या प्रवासाला चालू करू. तर आता आम्ही आलो आहे करप्या मारुती, जो आपलं मंदिर आहे करप्या मारुतीचं, तिथे आलो आहे. आणि हा आपला भाऊ आहे सिद्धेश गोपाळ, याला आम्ही खूप मिस करू, कारण हा तसं बघायला गेलं तर केसरी टूरचा मॅनेजर आहे आणि त्याला उद्या टूर लागले. त्या टूरच्या कारणानिमित्त तो आमच्याबरोबर नाही आहे, पण आम्ही याला खूप मिस करू. आणि याची जागा भरून काढणं खूप मुश्किल असतं पिकनिकला, पण त्याचा जो वाटा होता सिंहाचा, गाडी रेडी करणं, जे काय गाडीत सामान बसवणं, सगळं फिट करणं, आयटनरी बनवणं, हे काम त्याने एकदम चोख निभावलेलं आहे, जसं प्रत्येक वेळेला करत असतो तो. तर तुला काय वाटतंय, तू मिस करशील आम्हाला की नाही? ही पिकनिक मिस करशील की नाही?
नाही नाही, खरंच मी तुम्हाला खूप मिस करेल ॲक्च्युली.
आम्ही पण तुला नक्कीच खूप मिस करू.
माझी टूर नसती तर मी आलो असतो डेफिनेटली.
ठीक आहे, काम काम इम्पॉर्टंट आहे, पहिलं काम करायलाच पाहिजे. आणि आपण या अशा पिकनिक अजून करतच राहू. आता आपण चला तर पहिल्या करप्या मारुतीला आपण जो आपला मारुतीचं मंदिर आहे तिकडे आपण नारळ आणि हार देऊ.
नक्कीच नक्कीच.
करप्या मारुतीला नमस्कार करूया आणि मग इकडनं जे आपण प्रस्थान करू आपल्या पुढच्या प्रवासाला. करप्या मारुती की. आणि हा जो आहे हा पिकनिकचा आपला मेन मेंबर आहे. तुम्हाला बघेल हा जो आवाज काढेल ना त्या आवाजाची ही पूर्ण जी बसलेली पब्लिक आहे ही पूर्ण फॅन आहे त्या आवाजाची. आता आपण आपला प्रवास असा असणार आहे की आपण इकडनं पहिले अटल सेतूला जाणार आहे. अटल सेतूवरून मग आपण जाऊ पनवेलला आणि मग तिकडनं पेण वडखळ मार्गे करत आपण गुहागरला जाणार आहोत. मी तुम्हाला या प्रवासाची अपडेट देतच राहीन आणि आपण जी काही मजा करणार आहोत गाडीत ती पण देत राहीन. अटल सेतूमुळे जो आपला पनवेलचा प्रवास आहे हा खूप जवळचा झाला आहे. कारण आपण किती मिनिटात पोहोचलो पनवेलला?
22 मिनिटात आपण इकडनं पनवेलला पोहोचतो. तसं बघायला गेलं तर आपल्या इथून पनवेल जर बाय रोड आपण गेलो अटल सेतूने न करता तर आपल्याला एक तास लागतो. पण या मार्गामुळे हा प्रवास खूप कमी वेळाचा झालाय आणि त्याच्यामुळे खूप टाइम असतो आपला. आता आपण या अटल सेतूला लागलो आहोत आणि मग आता इकडनं आपण पनवेलला जाऊ. तर या ब्लॉग मध्ये खूप काही धमाल येणार आहे. तुम्ही बघितलात की आपले मित्र आणि सगळे जीवाभावाचे किती मजा मस्ती करणार आहेत. आणि या ब्लॉग मध्ये तुम्हाला फक्त मजा मस्ती नसणार तर तुम्हाला आम्ही जे गेम्स खेळणार आहे ते पण बघायला मिळेल. त्यानंतर आम्ही देवदर्शन पण करणार आहे, ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्ही हा ब्लॉग बघत राहा. आणि ह्याला जो तुम्ही बघताय याचा आता फेब्रुवारीमध्ये लग्न आहे आणि त्याची बॅचलर्स जी आम्ही करणार आहोत ती खूप बघण्यासारखी असेल, धमाल येणार आहे. अभिषेक शेळके उर्फ भोंग्या त्याचं नाव आहे. निघालो तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का, गडला बोलवलं जणू साईन ये म्हणाला तो पालखी घेऊन केली त्याने आज्ञा मला, मी निघालो तुम्ही येता का, माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का. आणि प्रवासाला सुरुवात नाही झाली तर ह्याचा खाण्याचा कार्यक्रम चालू झाला. आता ह्याच्या तोंडाला काय आराम नाही भाई रात्रभर. हा विजय मग काहीतरी बोलत होता तू, बरं तिकडे बघ. हा काय?
काय माहिती, टोल नाका आता लागलेला आहे, शांत राहा.
हा हा ओके.
आपल्या बसलेले असतात.
<laughs> आता आम्ही अशा प्रकारे फायनली टोल क्रॉस केला आहे आणि आता हा टोल क्रॉस करून पुढचा प्रवास आमचा चालू झालेला आहे. तर आपण आता या पिकनिकला चाललोय. या पिकनिकला जो आपला युट्यूब चॅनल आहे Vibe with Kunal, तर या युट्यूब चॅनल कडून जसे आपण आयटनरी मध्ये सांगितलेलं की आपण गेम्स वगैरे खेळणार आहोत, तर युट्यूब चॅनल कडून सगळ्यांना जो जो या गेमचा विनर असेल त्याला एक छोटीशी भेटवस्तू देण्यात येईल आपल्या चॅनल कडून. ते राजू, आपला जो बबली बाई आहे संकेत, तो कसा बोलतो आई बरोबर? बबली बाय लपू नको. अरे आपल्या पिकनिकचं अँथम सॉन्ग आहे, याशिवाय पिकनिक स्टार्ट नाही होत.
पिकनिकच्या मंडळाचे अध्यक्ष मंगेश नाईक, मंगेश शेठ, पंढरी शेठ. तर आता आपण पोहोचलो आहोत वाकणला आणि आता आमचा हा पहिला स्टॉप आहे चहाचा. जरा चहा वगैरे पिऊया थोडासा. काय कोणाला खायचं असेल, भूक लागली असेल मुलांना, तर आपण आता ते खाऊया. संकेत गांधीला खूप भूक लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. बघ आहे ना, पहिलाच आवाज संकेत गांधीचा, लागली भूक. पिंटाकडे बघा जरा, पिंट्यावर झूम करतो. पिंटा काय बोलता? पिंटा जरा बोला पिंटा. आणि इकडे आशू दादा, आशू दादा ना हा फक्त स्प्राईट आहे, काळजी करू नका, त्याच्यात काय मिक्स मिक्स नाहीये, स्प्राईट विथ आहे. खूप कंट्रोल केला आशू दादाने स्वतःवर. आणि युनियन बँकेचे मालक आणि संघ संचालक युनियन बँकेचे रोहन काळे आणि इंडियाचा किट, रोहन काळे जरा इंडियाचा किट दाखवा.
बॅग.
चला आता आपण इकडनं निघालो आहोत आणि आता आपण वाकणकडनं प्रस्थान करणार आहोत गुहागरला. पहिला हॉल्ट आपला झालेला आहे आणि मी एकदा पण क्रॉस केलाय, पण फॉग एवढ्या रस्त्याला की समोरचं पण काही दिसत नाही. मला दिसत असेल की माहित नाही, पण खूप फॉग आहे रस्ता. आणि आशुदादा 3:30 वाजता विष्णू अवतारात गेलेला आहे आताच, एवढा झोप आहे. आता आपल्याकडे वाजले आहेत 4:15 आणि आता आपण कसे राहत आहेत.
सकाळचे 3:45 वाजले आणि आमचा आहे बघा मॉल.
गुड मॉर्निंग मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहोत 6 वाजून 35 मिनिटांनी कीर्तनवाडी कालवा रोड येथे. आणि आता सगळे एक एक जण उतरलेले आहेत आणि आम्ही जरा इथे आता बघतो, खूप छान असा क्लायमेट आहे आणि प्रवास पण खूप भारी झाला. सकाळची हवा एकदम थंड आहे इथे आणि तसं क्लायमेट एकदम थंड आहे. आपण भेटू आपल्या मित्राला. काय सांगशील संकेत, कसा झाला प्रवास एकंदरीत आणि कसं वाटतंय तुला इथे आल्यावर आणि या क्लायमेटबद्दल काय सांगशील तू?
खूप सुंदर वाटतंय, खरंच खूप छान आणि फ्रेश वाटतंय.
आणि आता आपण किती मजा करणार आहे, तुला काय वाटतं, आता आपण झोपणार आहोत की मजा करणार आहोत?
आता तरी जरा आराम करतील, पण गाडीत सगळे जागेच आहेत रात्रभर.
हा.
आता थोडा
नक्कीच, कारण गाडीमध्ये आपण खूप धमाल केली आहे, त्याच्यामुळे आता थोडासा आराम करण्याची आम्हाला गरज आहे असं वाटतंय. पण असं बोलून होत नाही, माहित नाही आम्ही झोपू की काय मजा करू. जे काय असेल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू नक्कीच.
आम्ही एक मिनिट, मी जरा काही बोलू.
बोल बोल बोल, नक्की नक्की.
झोपू की झोपा ओढवू, झोपू की झोपा ओढवू.
हा, ते माहित नाही, नक्कीच नक्कीच.
मैंने चुन लिया.
Out of.